करण्यासाठी सतत प्रयत्न करे मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी पसार होऊ देणार नाही व्यसनाच्या ना आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना मला आयुष्याची संधी देई मी थांब निर्माण करतो, था करतो की ड्रा भारत हा आपला, आपला सामूहिक संकल्प आहे।, आहे।, आहे मी माझ्या प्रत्येक कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून मी इतरांना प्रेरित करून मुक्त निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करेन